नमस्कार, मी Anita Choudhar, A K Choudhar arts या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे शेंगदाणे, तीळ आणि कारळ्याची एक मिक्स चटणी. अतिशय रुचकर लागते, मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. अशी मस्त चटणी पोळीवर घ्यायची आणि तेल टाकून अशी छान दुपारच्या वेळेलासुद्धा तुम्ही छोटीशी भूक लागते तेव्हा ही चटणी खाऊ शकता किंवा मुलांना डब्यातसुद्धा देऊ शकता.
मिक्स कर.
ही टिफिनमध्ये छान अशी पोळीवर चटणी घ्यायची आणि त्याचे असे छान रोल करायचे आणि टिफिनमध्ये द्यायचे. मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. जॅम सॉसपेक्षा ही चटणी केव्हाही चांगली. तर ही चटणी कशी बनवायची ते बघूया. तर इथे आता आपल्या घरीच सर्व साहित्य अवेलेबल असतं, तर कारळं बऱ्याच जणांकडे नाही मिळणार, तर तुम्ही हे कुठल्याही कडधान्याच्या दुकानात तुम्हाला हे कारळं मिळू शकतं. हे असं काळ्या प्रकारचं असतं. तर आमच्या इकडे याला कारळं म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे पांढरे तीळ घेतले आहेत मी. तर इथे एक वाटी तीळ, एक वाटी कारळं, एक वाटी शेंगदाणे आणि पाच लसूणचे गाठे घेतलेले आहेत, लाल मिरच्या आवडीनुसार आणि मीठ. बस एवढ्याशा साहित्यात अतिशय खमंग अशी चटणी तयार होते. तर प्रथम आपल्याला सर्व कडधान्य दा भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे आता मस्तपैकी कढई गरम झाली होती, तर शेंगदाणे असे खरपूस छान भाजून घेतले आहेत. मी कढई आधीच गरम करायला ठेवली होती. तर इथे शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. आता आपण आता आपण कारळं भाजून घेऊया. इथे हे एक वाटी कारळं घेतलं होतं, ते सुद्धा आता मस्तपैकी खमंग असं भाजून घ्यायचं. हे सर्व भाजणं सुरू असलं की घरात खूप छान असा खमंग सुगंध दरवळत असतो आणि ही चटणी अतिशय शरीराला खूप पौष्टिक असते, आपल्या हाडांसाठी छान बळकटी येते. तर असं छान एका ताटात हे सर्व भाजलेलं साहित्य काढायचं आहे आणि ते छान थंड होऊ द्यायचं, त्यामुळे असं मोकळं मोकळं करून ठेवायचं ताटात. तर आता आपण तीळ भाजून घेऊया. तीळसुद्धा कमी गॅसवर थोडे असे छान भाजून घ्यायचे आहेत खमंग. खूप लालही भाजायचे नाही, जेणेकरून ते कडवट लागतात. त्यामुळे थोडेसेच पाच ते दहा मिनिट, पाचच मिनिट तीळ आपल्याला हे भाजायचे आहे. आणि हो, अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, तीळ आपले भाजून झालेले आहे आणि ते सुद्धा मी इथे ताटात काढून घेते. तर तुम्ही बघू शकता असे छान, किती छान कलर दिसतोय ताटामध्ये सुद्धा या तिन्ही धान्यांचा. तर असे छान मोकळे मोकळे ठेवायचे आहेत आपल्याला हे आणि हे थंड होऊ द्यायचे आहेत. एक खूप असा ढीग करून ठेवायचा नाही, भाजल्यानंतर त्याला पाणी सुटतं, घाम सुटू शकतो. तर आता ते थंड होईपर्यंत आपण इकडे आता थोड्याशा मिरच्या भाजून घेणार आहोत. तर मिरच्या भाजताना एक पळी म्हणजे छोट्याशा चम्मचनी तेल टाकायचं आहे, जेणेकरून सहा सात थेंब तेल आपल्याला ह्या मिरच्यांवर टाकायचं आहे. खूप तेल नाही टाकायचं. त्या मिरच्यासुद्धा आपल्याला खमंग भाजून घ्यायच्या आहेत. माझ्याकडे तिखट बऱ्यापैकी आवडतं, त्यामुळे मी भरपूर मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या चटणीसाठी मिरच्या घेऊ शकता किंवा लाल मिर्च पावडरसुद्धा वापरू शकता.
तुझ्यासाठी ठेवणारच नाही मी आता उद्यापासून काही.
पण अशा खमंग मिरच्या भाजलेली चटणी खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
आणि आपण आता त्या पाच सहा लसूणचे गाठे होते त्याच्या लसूण पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत. त्याची सालही थोडीफार ठेवायची, सालांनासुद्धा छान सुगंध असतो लसूणच्या, त्यामुळे आता लसूणसुद्धा आपला भाजून झालेला आहे आणि तो सुद्धा आपण आता ताटात काढून घेऊया. फार झटपट आणि लवकर तयार होणारी ही चटणी आपल्या घरी ही एक चटणीची भरणी नक्कीच असायला हवी. तर इथे आपल्याला मीठ लागेल चवीनुसार. तर हे सर्व साहित्य मी जवळपास वीस ते पंचवीस मिनिट थंड होऊ देणार आहे. नाहीतर गरम गरम काढलं तर मग आपल्या मिक्सरच्या पोटलासुद्धा घाम सुटतो, पाणी सुटतं, त्याने चटणी आपली चांगली नाही लागणार, टेस्टी नाही लागणार. तर आता आपण इथे सर्व साहित्य थंड झालेलं आहे आणि अर्ध्या तासानंतर मी आता ही चटणी वाटून घेत आहे. तर तो वाटताना काय करायचं, सर्व साहित्य थोडं थोडं मिक्स करून टाकायचं आहे, पूर्ण एकाच साईडचं नाही वाटायचं आपल्याला. सर्व शेंगदाणे थोडे घ्यायचे, थोडे कारळं, थोडं तीळ आणि त्यात थोड्याशा मिरच्या, लसूण असं टाकत टाकत वाटून घ्यायचं.
कर ना.
आणि वाटताना पण एकदम फाईन पावडर करायची नाही, थोड किंचित थोडीशी जाडी भरडी ठेवायची.
हो.
एक बॅच माझी वाट वाटून झालेली आहे आणि दुसरी बॅचसुद्धा माझी वाटून झालेली आहे. तर बघू शकता अशी चवदार खमंग अशा पद्धतीची पारंपरिक पद्धतीची चटणी तयार झालेली आहे. तर मस्तपैकी अशी एक पोळी घ्यायची, त्यावर चटणी घ्यायची. दुपारच्या वेळेला जेव्हा छोटीशी भूक लागते ना चार वाजता वगैरे, त्यावेळेस तुम्ही बाहेरचं स्नॅक्स वगैरे ते खाण्यापेक्षा आपल्या पोळीसोबत, चपातीसोबत ही चटणी तुम्ही खाऊ शकता किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. खूप चवदार लागते. जेवतानासुद्धा तुम्ही ताटात वाढू शकता. प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला.